वधुमाता सुशीलाताई, वधू पिता हनुमंतराव. वधुमाता सुशीलाताई, वधू पिता हनुमंतराव. म्हणते आपल्या लाडकीला सासरी जा सुखाने, माहेराचे नाव उजळते तुझ्या सासरी प्रेमाने, माहेराचे नाव उजळते तुझ्या सासरी प्रेमाने. माता सावधान सावधान समी भावे सद्गुरुचे पदांबुजधरा, चित्ती स्मरा सागर
हॅलो, कृपा करून. अरे इथली माणसं, एक मिनिट, इथली माणसं हटल्याशिवाय कार्यक्रम सुरू होत नाही. अहो तुम्ही त्याच्या पुढे नका आणू, मागे इथली हटवा सगळी माणसं. अहो मी 100 वेळा सांगतो तुम्हाला, इथून माणसं हटवा तुम्ही म्हणून.
श्रेणीच्या मान्यवर या सर्वांचे पुनश्च आभार आहे आणि आपल्या सर्वांना विनंती आहे कृपया आपण सर्वांनी सुगीत भजनाचा आस्वाद घ्यावा.
ही सगळी माणसं हटवा समोरची, समोरची सगळी माणसं हटवा. त्या स्पीकरचे आवाज जात नाहीत समोर. कृपा करून सगळे हटवा तिथला,
धन्यवाद, धन्यवाद.
सगळे हटवा तिथला.
आपल्या सर्वांना विनंती आहे कृपया आपण सर्वांनी सुगीत भजनाचा आस्वाद घ्यायचा आहे.
स्पीकरचे आवाज जात नाहीत पुढे. 100 वेळा सांगून सुद्धा ही माणसं का असे करतायत? मागे वेळा त्या रेलिंग पडेल ते. त्या स्पीकर समोर कोणालाही बसू देऊ नका.
एक नम्र विनंती आहे, कृपा करून या कार्यक्रमाचं कुठल्याही प्रकारचं व्हिडिओ शूटिंग करू नका. इथे साऊंड लागलेला आहे, त्या बॅरिकेडवरती तुम्ही कोणी रेलू नका.
हॅलो, दिलीप गुरुच्या ड्रायव्हर समोर गाडी आणून उभा करण्याची कृपा करावी.
रसिक प्रेक्षकांना एक नम्र विनंती आहे, आपण खाली बसल्याशिवाय मी कार्यक्रम सुरू करू शकत नाहीये.
पुन्हा दिलीप गुरुच्या.
आपण सगळे खाली बसा तरच कार्यक्रम सुरू होऊ शकतोय.
हॅलो
आपण सगळे खाली बसा, सगळ्यांना दिसणार आहे.
हॅलो.